Barshitakli तालुक्यातील वडगाव येथील कोल्हापुरी बंधाऱ्याच्या देखभाल खर्चाला 7 वर्षांपासून जाणीवपूर्वक थांबवण्यात आल्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायतीने केला आहे. पाणी साठवणुकीवर परिणाम होऊ लागल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून जिल्हा परिषदेकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. Barshitakli तालुक्यातील वडगाव येथील KolhapuriBandhara आता वादाच्या केंद्रस्थानी आला आहे. बंधाऱ्याच्या पाट्या टाकण्याच्या आणि काढण्याच्या कामासाठीचा खर्च मागील 6 ते 7 वर्षांपासून जाणीवपूर्वक थांबवला जात असल्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायतीने केला आहे. सरपंच शाहीनाथ बाबर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. ग्रामपंचायतीच्या म्हणण्यानुसार बंधारा बांधून तयार आहे, मात्र पाट्या नसल्याने पाणी साठवणूक होत नाही. यामुळे गावात पाणी टंचाई वाढत आहे. शासकीय नियमांकडे दुर्लक्ष करून संबंधित विभागातील अधिकारी कर्मचारी जाणीवपूर्वक खर्च प्रस्ताव दाबून ठेवत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामागे भ्रष्टाचाराचे सावट असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. तक्रारीची प्रत जिल्हा जलसंधारण अधिकाऱ्यांनाही पाठविण्यात आली आहे. ग्रामस्थांचा एकच सूर, पाणी नाही तर जगणं कठीण. 7 वर्षे काम रोखून ठेवणाऱ्यांवर कारवाई करा आणि बंधाऱ्याला पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करा. मुख्य कार्यकारी अधिकारी यावर काय भूमिका घेतात, कोणावर कारवाई होते आणि बंधाऱ्याचे काम कधी सुरू होते हे आता संपूर्ण तालुक्याच्या नजरेत आहे.
त्याच्यामध्ये असं आहे की 5 ते 6 वर्षापासून त्या बंधाऱ्यामध्ये पाणी तर थांबत नाही आहे. पाट्या टाकणे आणि काढणे याचा खर्च दाखवून आणि इंजिनियर व साहेब लोक कर्मचारी याचा खर्च दाखवून खर्च काढून घेतात, परंतु तिथं पाणी थांबत नाही. आणि ते पाणी जर थांबलं असतं किंवा त्या पाट्याला रबर वगैरे पॅकिंग जर टाकली असती किंवा तो बंधारा दुरुस्त केला असता तर आज आमच्या गावाला पाणी पिण्यासाठी जलस्वराज्याची विहीर तिथं बाजूलाच आहे, पूर्ण गाव त्याच्यावरच पाणी पितं, तर त्याचा गावाला खूप फायदा झाला असता. तर वरिष्ठांनी याच्याकडे लक्ष देऊन त्या KolhapuriBandhara चांगला करण्यात यावा आणि जे 5-6 वर्षापासून ज्या लोकांनी याच्यावर काही भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. याच्यामध्ये जलसंधारण अधिकारी जे आहेत त्यांनी याच्यावर पाऊल उचलायला पाहिजे आणि तसेच शिव मॅडम यांनी याच्याकडं चांगलं शक्तीनं लक्ष देऊन याच्यावर कारवाई करण्यात यायला पाहिजे आणि नवीन निधी मंजूर करून तो बंधारा पूर्ण कार्यान्वित करण्यात यावा. याच्यावर ते आलेच नाही, फक्त आम्हाला सांगत होते की तुम्ही ठराव द्या, तुम्ही ठराव द्या. आम्ही ठराव द्यावा हे बरोबर आहे, परंतु तुम्ही आधीच ते दुरुस्ती केलेलं नाही आहे, त्याच्यात पाणी थांबत नाही आहे, तर तुम्ही त्याच्यावर पाट्या टाकायचा खर्च दाखवायला नव्हता पाहिजे होता आणि पाट्या टाकायला नव्हत्या पाहिजे होत्या. पाट्या टाकणं आणि काढणं याचा खर्च टाकून तुम्ही तर शासनाची फसवणूक करत आहात.